जुन्नर तालुक्याच्या आदिवासी भागातील काही गावांमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. असंच एक निमगिरी हे गाव, ह्या गावाला जिल्हा परिषद गटनेते आशाताई बुचके, जिल्हा परिषद सदस्य देवराम लांडे यांनी भेट दिली आणि स्थानिक नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याची समस्या समजून घेऊन मार्ग काढण्याचा निर्णय घेतला. Bureau report, Vighnahar Times.
Point कुठे आला तुझा?
नाही नाही, ऐका ना, त्या विहिरीचा एखाद्या वेळेस उपसा करून घेतो
दादा, गेली 7-8 वर्ष मी इथे या गावात टँकरच देतोय दरवर्षी.
देतो त्याला पाईपलाईनच नाही येत आई.
नाही जर केली तर तुम्हाला पाणी
हो हो, पुरू शकत.
होऊ शकतंय.
आणि त्या सध्या टँकर लागला
अच्छा, मग आपण विचारू ना अधिकाऱ्यांना बाबा की बाबा का म्हणून पाणी होत नाही, कारण महिलांचे दरवेळी आले की तुमचं एवढं मोठं गाव असून सुद्धा पाण्याचेच प्रत्येक वेळेला ऐकायला मिळतं.
40 एक लाख रुपयाचं ते पेयजलमध्ये त्याची ताई.
आता दिवशी खासदार आले तेव्हा पण तुम्ही लोकांनी पाण्याबद्दल ओरड केली, बरोबर आहे ना?
पाण्याचीच जास्त अडचण आहे इथे.
त्यामुळे हा पाण्याची अडचण आहे, पण ते सोडवण्याचं देखील तुम्ही आम्हाला सहकार्य केलं पाहिजे की असं असं केलं तर इथे पाणी राहील, आमच्यासाठी एवढं करा, तर आपण नक्की पैसे टाकू त्याच्यावर. आलं का लक्षात? आणि आता तातडीची सुविधा द्यायची म्हटलं तर तुम्हाला टँकरशिवाय दुसरा पर्याय आहे.
टँकरशिवाय पर्याय नाही.